शेतकरी आणि विक्रेता बंधूंनो, मी राकेश नौकरकर, ॲडव्हान्स पेस्टिसाईड प्रतिनिधी आणि माझ्यासोबत आहे आमचे सेल्स प्रतिनिधी बालू खटके सर. तर नमस्कार बालू भाऊ.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
आणि सोबतच आपण आज एका प्रगतिशील शेतकऱ्याच्या शेतात आलो आहे. जवळजवळ ते त्यांची घरची आणि ठेक्याची अशी मिळून 70 एकर जमीन करतात आणि त्यात त्यांचे मुख्य पीक कापूस, सोयाबीन, तूर आणि मूग हे सगळे पिकं ते घेतात. तर आपण त्यांचा आधी परिचय जाणून घेऊया. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
भाऊ, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर आणि पत्ता मिळेल आम्हाला, सांगा भाऊ.
हो, दिलीप शंभू शिवरकर, मुक्काम बोरगाव, तालुका केळापूर, जिल्हा यवतमाळ. मोबाईल नंबर 8788614511.
तर दिलीप भाऊ, आपण यावर्षी ॲडव्हान्स पेस्टिसाईडचे पूर्ण भरपूर सारे उत्पादनं वापरले.
बिलकुल.
तर ॲडव्हान्स पेस्टिसाईडचे उत्पादन बालू भाऊ हे किती वर्षापासून वापरतात?
हे 4 ते 5 वर्षापासून आपले चांगले कस्टमर आहे आणि मागील 4 ते 5 वर्षापासून आपले जवळजवळ पूर्णच प्रोडक्ट वापरतात ते.
हो, टोटल
पूर्णच प्रोडक्ट वापरतात.
त्यापैकी यांचे फेवरेट प्रोडक्ट जर म्हटलं तर आपले फर्टी स्टारमधले 20-50 आणि 55-35 वगैरे पूर्ण ग्रेड वापरतात.
पूर्ण प्रोडक्ट.
सोबतच काजूचे पण खूप फॅन आहे ते.
हो,
बहुत बढिया भाऊ.
हां,
यावर्षी तर भाऊ, यावर्षी कपाशीवर फवारणी घेताना 20-50चे वगैरे रिझल्ट कसे वाटले तुम्हाला आणि त्याने आपल्याला काय फायदा झाला?
एकदम जबरदस्त वाटले.
समजा
आपल्याला फायदा म्हणजे कसा आहे, म्हणजे म्हणजे अधिकाधिक पाती येणे.
अधिकाधिक पाती किंवा झाडाची क्वालिटी हां
बिलकुल. क्वालिटी म्हणजे ती जास्त काळ टिकवून ठेवणे हा प्रकार आहे तो.
टिकवून ठेवले. यावर्षी पाऊस तसाही जास्त असल्यामुळं खत नाही मिळालं झाडांना जमिनीतून,
ना, बिलकुल बिलकुल बिलकुल. या वर्षी पाऊसच खूप म्हणजे जास्तीत जास्त पडला.
जास्तीत जास्त पडला त्याच्यामुळे.
बिलकुल.
तर यावर्षी भाऊ तुम्ही तुमच्या शेतात आल्यावर आता मला हे शेंडे खुडलेले दिसते.
हो.
हे इतरही शेतकऱ्यांसाठी खूप पाहण्याजोगी गोष्ट आहे की हे शेंडे तुम्ही का खुडले बा?
हो. शेंडे याच्यासाठी खुडले का बा, झाड लांब जात होतं.
हा हा
झाड लांब गेल्यामुळं अन्नद्रव्य शेंड्यापर्यंत पुरत नाही.
हा हा
त्याच्यामुळं आपण आहे ना शेंडा कट केला, म्हणजे जेणेकरून वरच्या शेंड्याची ग्रोथ साईडला व्हावी म्हणून.
हा साईडला आता हे दिसते आपल्याला. रवी थोडं जवळ दाखवू, जवळ दाखवा. हा शेंडा इथं ब्रेक झाल्यामुळं ह्या पात्या आल्या बघा,
नवीन
नवीन पात्या आल्या.
नवीन पात्या इथपर्यंत भरल्या आणि बोंड सुद्धा वरच्या साईजला, जी खाली साईज आहे तीच
हो,
तीच वर
वर आली.
वर साईज आहे. हो, म्हणजे पूर्ण अन्नद्रव्य मिळत आहे शेंड्यावर.
अन्नद्रव्य मिळालं.
आता शेतकरी बंधूंनो, समोरचं आपलं महत्वाचं पीक म्हणजे तूर आहे दिलीप भाऊ.
तूर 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 तूर.
तर तुरीवर बघा, तूर यावर्षी आता आपल्यापेक्षा उंच गेली.
हो हो
हाईट जास्त झालेली आहे.
तसंच हे कपाशीमध्ये जसं तुम्ही हिची वाढ थांबवली आणि साईडला ब्रँचिंग आलं, तसंच तुरीमध्ये आपल्याला तिची वरची वाढ थांबवायची आहे.
हो हो, बिलकुल बिलकुल. हो, ठीक आहे ना, काही हरकत नाही.
तर वरच्या वाढीसाठी बालूभाऊ थांबवायसाठी आपल्यापाशी लोटस गोल्ड नावाचं उत्पादन आहे दिलीप भाऊ.
हो,
लोटस गोल्ड आपल्याला प्रतिपंप 10 मिली घ्यायचा आहे.
ठीक आहे.
त्याच्यासोबत 20-50 फर्टीस्टार ग्रेड घ्यायचा आहे.
अच्छा, ब्रँचिंग.
त्याच्यामुळं ब्रँचिंग खूप चांगली येईल आणि ब्रँचिंग जास्त झालं तर मग पुढं आपला शेवरा चांगला येईल आणि फुलं जास्त येईल.
हो हो हो, बिलकुल बिलकुल, काही हरकत नाही.
आणि त्यासोबत एक अळीनाशक आणि एक बुरशीनाशक.
हो, काही हरकत नाही.
तर हे 4 उत्पादनाचा एक स्प्रे लगेच तुम्ही तुरीवर काढा आणि असेच आमचे उत्पादनं
बिलकुल.
पुढील
तुम्ही शेतकऱ्यांना सांगत राहा.
पुढील व्हिडिओ आपण शेतकऱ्यांकरता हे हाईट पाहू शकता तुम्ही आता.
बिलकुल बिलकुल. हा.
तर नेक्स्ट आपलं जे उत्पादन वापरतील हे, तर नेक्स्ट व्हिडिओ आपण नेक्स्ट वीकमध्ये येऊ यांच्याकडं स्प्रे झाल्यानंतर आणि काय बदल घडले बा या प्लॉटमध्ये, तर बा सध्या तुम्ही पाहू शकता आपलं फवारणी आधीची काय हाईट आहे आणि नंतरची आपण तुम्हाला दाखवूया प्रत्यक्ष.
हा, येस. आणि काय नेमका काय रिझल्ट आला? हो. हा. हा, बिलकुल बिलकुल. तर धन्यवाद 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 दिलीप.
ठीक आहे, धन्यवाद दिलीप भाऊ.